नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ॲनिमल क्लासिफिकेशन बघत आहोत, त्यामध्ये आज आपलं पुढचं लेक्चर आहे. आज बघणार आहोत संघ ऑर्थ्रोपोडा किंवा Phylum Arthropoda. यापूर्वीचे जे लेक्चर्स आहेत त्याची प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे. त्याची प्लेलिस्ट प्लस प्लांट क्लासिफिकेशनची जी प्लेलिस्ट आहे ती मी या व्हिडिओखाली अपलोड करेल. तर मग तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये जाऊन ती लिंक बघू शकता आणि बाकीचे व्हिडिओज पण बघू शकता. तर बघा, संघ ऑर्थ्रोपोडा, आर्थोस म्हणजे संधिवात, सॉरी संधिवात नाही, संधियुक्त. आर्थोस म्हणजे संधियुक्त, पोडास म्हणजे पाय किंवा पात. ठीक आहे, म्हणजे काय, ॲनिमल विथ जॉईंट लेग्स. हां, सार्वत्रिक आढळणारे, नंतर त्रिस्तरीय, द्विपार्श्वसममित व प्रचलनासाठी यांना संधियुक्त पाय असतात. आता ह्या गोष्टी मी खूपदा सांगितल्या, पुन्हा तुम्हाला तुमच्याकडून पाठ पण करून घेतलं की ते अकरा संघ पाठ कसे करायचे. त्याच्यानंतर द्विपार्श्वसममित, अरीय सममित किंवा सिलो सिलो एक मिनिट असिलोमेट, सिलोमेट असणारे कोणते, हां, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पहिल्या लेक्चरपासून व्यवस्थित समजावून सांगत आलेली आहे. मला नाही वाटत आता इथे आपण त्यासाठी वेळ घालवायला पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवा, सार्वत्रिक आढळणारे आहेत, त्रिस्तरीय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर द्विपार्श्वसममित असणारे आणि प्रचलनासाठी यांना संधियुक्त पाय असतात. ठीक आहे, प्रचलनासाठी म्हणजे हलण्यासाठी, इकडे तिकडे वावर करण्यासाठी. ठीक, पुढे बघा, प्राण्यांमधील हा सर्वात मोठा संघ आहे. सर्व प्राण्यांच्या जवळपास ऐंशी टक्के. याच्यावर प्रश्न आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक प्रश्न आलेला आहे की ऑर्थ्रोपोडानंतर दोन नंबरचा मोठा संघ कोणता, असाही प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, आपण हे सगळं झालं नंतर याच्यावर आलेले प्रश्न पण बघणार आहोत. यांचे शरीर खंडीभूत म्हणजे सेगमेंटेड असते. शरीराचे डोके, वक्ष, उदर असे शरीराला तीन भाग असतात. यांचे बाह्य कंकाल एक्सटर्नल स्केलेटन कायटिन या शर्करेने बनलेले असतात. ठीक आहे, हे एकलिंगी असतात, लैंगिक प्रजनन करतात. ऑर्थ्रोपोडा हे नाव वॉन सायबोल्ड यांनी दिले. हां, लक्षात ठेवा, पहिल्या याच्यापासून आपण बघत आलेलो आहोत कोणी काय नाव दिलेलं आहे आणि तुम्ही त्याची एक लिस्ट बनवा. मी लिहिले लिहून दिलेलं नाही आहे तुम्हाला एकत्र, तुम्ही त्याची लिस्ट बनवा. ठीक आहे, ऑर्थ्रोपोडा हे नाव कोणी दिलं? वॉन सायबोल्ट यांनी दिले. ऑर्थ्रोपोडा संघातील प्राणी जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ म्हणून ओळखला जातो. हा पॉईंट पण अतिशय महत्त्वाचा आहे. हे प्राणी एकलिंगी असतात. हे प्राणी जलचर, भूचर व हवेत उडणारे, हवेत उडणारे एकमेव अपृष्ठवंशीय, हा पॉईंटही अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हवेत उडणारे एकमेव अपृष्ठवंशीय आहेत. यांना सा साधे किंवा संयुक्त नेत्र म्हणजे कंपाऊंड I असतात, सिम्पल ऑर कंपाऊंड I असतात. आता त्याची जर डेफिनेशन बघायची झाली कंपाऊंड आयची तर मी बघितली आहे, तुम्हाला दाखवायला स्क्रीनशॉटही काढलेले आहेत, पण एकदा तुम्ही गुगल करा, त्याच्यात थोडक्यात सांगते. कंपाऊंड I म्हणजे काय, आपल्याला जेवढं दिसतं सिम्पल आयने त्याच्यापेक्षा त्यांना जास्त दिसतं. ठीक आहे, जास्त दृश्य त्यांना दिसू शकतं, त्यामुळे ते जास्त अलर्ट पण होतात. हां, कोणी जास्त काय हालचाल केली ते त्यांना लगेच कळतं. तर कंपाऊंड I he concept जर कशात आली तर ती ऑर्थ्रोपोडामध्ये आहे, हे नीट लक्षात ठेवा. मी अजूनही सांगते, माझ्याकडे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवायला मी काढून ठेवले, पण मी आता दाखवत नाही आहे. कंपाऊंड I हे तुम्ही सर्च करा. ठीक आहे, पुढे बघा, ऑर्थ्रोपोडाचे खालील चार उपसंघ सब फायलम पडतात. ठीक आहे, कोणते? ॲनिकोफोरा, ट्रिलोबिटा, केलिकेरा केलिकेराटा आणि मॅन्डिबुलाटा. ठीक आहे, संघ ऑर्थ्रोपोडा, इथे काही कीटकांची चित्र दाखवलेली आहेत. पुढे बघा, आता सब फायलम आपण त्याचे बघून घेऊ. हां, आता हे खूप महत्त्वाचं आहे, जे फायलम दिलेले आहेत ना त्याच्यातल्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सांगते. ॲनिकोफोरा, ॲनिको म्हणजे काय पंजे आणि फोरा म्हणजे असणारे. ॲनिकोफोरा म्हणजे काय पंजे असणारे. हां, याच्यात पेरिपॅटस म्हणजे वॉकिंग वर्म. हां, मग पेरिपॅटस काय आहे हे नीट लक्षात ठेवा. तर पेरिपॅटस जो आहे बघा, मी हायलाईट करते आहे आणि याच्यावर प्रश्न आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट माहितीच पाहिजे. पेरिपॅटस काय, तर याला ॲनेलिडा व ऑर्थ्रोपोडा यांना जोडणारा दुवा असे म्हणतात. ठीक आहे, बघा ॲनेलिडा आणि ऑर्थ्रोपोडा याच्यापूर्वी आपण कोणता संघ पाहिला? ॲनेलिडाच बघितला, बरोबर. हे बघा दिसतंय तुम्हाला ॲनेलिडा इथे, त्याच्यानंतर ऑर्थ्रोपोडा. हां, मग ॲनेलिडा आणि ऑर्थ्रोपोडा यांना जोडणारा दुवा कोणता, तर पेरिपॅटस, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पेरिपॅटस वॉकिंग वर्म हे पण कशात येतं आहे हे कळतंय ना तुम्हाला? तर ऑर्थ्रोपोडामधला जो सब फायलम आहे कोणता, ॲनिकोफोरा. ॲनिकोफोरा हा जो आहे त्याच्यात पेरिपॅटस येतं. ठीक आहे, कळलं तुम्हाला? बघा तुम्हाला पेरिपॅटस दाखवायला आणलाय, हा दिसतोय तुम्हाला पेरिपॅटस. हां, मग आपल्याला त्याच्या गोष्टी बघायच्या. हा पेरिपॅटस, तर मग त्याला का म्हटलं जातं बरं, तर ते आता पाठ करून टाका. उद्या जर तुम्हाला विचारलं पेरिपॅटसवर प्रश्न येऊन गेलेला आहे, पण पेरिपॅटस ऑर्थ्रोपोडाच्या कोणत्या सबफायलममध्ये येतो, ॲनिकोफोरा, हे विसरू नका. ठीक आहे, बघा Peripatus also known as velvet worm are a genus of soft bodies segmented invertebrates in the class of Onychophora जे आपण बघतो आहोत. They are characterized by a worm like body, short stubby legs with hooked claws and the ability to eject a sticky slime to trap prey. These animals are nocturnal, live in damp, dark environments and exhibit traits from both annelid segmented worms and arthropods like insect and spiders, making them a connecting link between these two phyla in terms of evolution. राहतील का लक्षात? हां, आता तुम्हाला वाटल्यास मी हे सांगत होती की कंपाऊंड आईज काय असतात ते पण तुम्हाला एक दाखवून देते. एक दोन मिनिट थांबा फक्त. म्हणजे कंपाऊंड आईज हे जर विचारलं कशात येतं तर ॲटलिस्ट तुमच्या ऑर्थ्रोपोडा याच्यामध्ये येतं हे तरी लक्षात राहील. हां, हे बघा, मी मराठीत आणलं आहे, इंग्लिशमध्ये पण होतं, मी मराठीत आणलेलं आहे जेणेकरून तुम्हाला वाचायला सोपं जाईल. कंपाऊंड डोळा किंवा संयुक्त डोळा म्हणजे कीटकांसारख्या अनेक प्राण्यांचा एक प्रकारचा डोळा जो अनेक स्वतंत्र व्हिज्युअल युनिट्सपासून बनलेला असतो, ज्यांना ओम्माटिडिया म्हणतात. या डोळ्यामध्ये हजारो लहान लेन्स आणि रेटिनल पेशी असतात, ज्या प्रत्येकाची स्वतःची भिंगे असते आणि ते एकाच वेळी अनेक कोनातून प्रकाश पकडतात. यामुळे प्राण्यांना खूप मोठा दृश्यकोन मिळतो आणि ते वेगाने हालचाल तसेच प्रकाशाचे ध्रुवीकरण पोलरायझेशन ओळखू शकतात. ठीक आहे, कंपाऊंड डोळ्याची वैशिष्ट्ये बघा. अनेक ओम्माटिडिया, या डोळ्यात असंख्य ओम्माटिडिया असतात जे स्वतंत्र प्रतिमा तयार करतात आणि एकत्रितपणे आजूबाजूच्या पर्यावरणाचे विहंगम दृष्ट दृश्य प्रदान करतात. ठीक आहे, पुढे बघा, मोठा दृश्यकोन. कंपाऊंड डोळे खूप विस्तृत दृश्यकोन देतात, त्यामुळे प्राण्यांना त्यांच्या आजूबाजूला काय घडत आहे याची जाणीव होते. ठीक आहे, जे काही मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला होता ते आता मी तुम्हाला दाखवून देते जेणेकरून तुमच्या लक्षात तरी राहील. हं? नंतर जलद हालचाल ओळखणे. या डोळ्यांमुळे प्राणी अतिशय वेगवान वेगाने होणारी हालचाल देखील ओळखू शकतात. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं आहे प्रकाशाचे ध्रुवीकरण ओळखण्याची क्षमता. काही कंपाऊंड डोळ्यांमध्ये प्रकाश वेगवेगळ्या दिशेने कसा पसरला आहे हे ओळखण्याची क्षमता असते. इमेज रिझॉल्युशन, जरी कंपाऊंड डोळ्यांचे इमेज रिझॉल्युशन साध्या डोळ्यांच्या तुलनेत कमी असले तरी ते मोठ्या भागाचे दृश्य देतात. कंपाऊंड डोळ्यांचे फायदे बघा. विहंगम दृश्य, प्रचंड विस्तृत क्षेत्र पाहता येते, हालचाल ओळखण्याची क्षमता, जलद गती ओळखता येते. त्याच्यानंतर उच्च संवेदनशीलता, प्रकाशाच्या ध्रुवीकरणासारख्या गोष्टीही ओळखता येतात. एकूणच पर्यावरणाची चांगली समज, आजूबाजूच्या वातावरणाची एकंदरीत चांगली समज निर्माण होते. ठीक आहे, कंपाऊंड डोळे सामान्यतः माशा, मधमाशा, मुंग्या, फुलपाखरे आणि कोळंबी यांसारख्या अनेक कीटकांमध्ये आढळतात. ठीक आहे, राहील लक्षात. पुढे वळूया. ट्रिलोबिटा, ट्री म्हणजे तीन, बिटा म्हणजे लोब. ट्रिलोबिटा. ॲनिकोफोरा, ॲनिको म्हणजे पंजे, फोरा म्हणजे असणारे. ट्रिलोबिटा म्हणजे ट्री म्हणजे तीन, बिटा म्हणजे लोब. हं, यामध्ये मोठ्या आकाराचे ऑर्थ्रोपोडा होते, सध्या ते लुप्त झाले आहेत, पृथ्वीवरून नाश. मग हे लक्षात ठेवाल तुम्ही, ऑर्थ्रोपोडामधील सब फायलमपैकी कोणता फायलम आता नष्ट झालेला आहे किंवा कोणत्या फायलममधील नष्ट झालेले आहेत, तर लक्षात ठेवा ट्रिलोबिटा हां पृथ्वीवरून त्यांचा नाश झालेला आहे. ह्या छोट्या छोट्या, हे बघा मी काय सांगते, काहीच नाही समजलं ना, जे काही समजतं तेवढंच लक्षात ठेवायचं, खूप काही लोड घ्यायचा नाही, क कदाचित त्याच्यावरच प्रश्न येतो. हां, त्याच्यानंतर पुढे बघा, केलिकराटा उदाहरणार्थ ज्यांचे दोन याचे दोन वर्गात वर्गीकरण झाले आहे. केलिकराटाचे दोन वर्ग कोणते बघा, वर्ग मेरेस मेरेस्टोमॅटा आणि वर्ग ॲरॅक्निडा. मेरेस्टोमॅटा उदाहरणार्थ Limulus, king crab, horseshoe crab. सजीव जीवाश्म म्हणून याला ओळख सजीव जीवाश्म असून याला संयुक्त डोळे असतात. ठीक आहे, कंपाऊंड I कोणाला असतात? किंग क्रॅब, लिम्युलस संयुक्त डोळे. आणि वर्ग ॲरॅक्निडा चालण्यासाठी पायांच्या चार जोड्या असतात. अँटिना नसतो, एक मिनिट, अँटिना नसतो व साधे डोळे असतात, सिम्पल आईज. उत्सर्जनासाठी कॉक्सल ग्रंथी आणि श्वसनासाठी बुक लंग्स असतात. ठीक आहे, उदाहरणार्थ विंजू हा हा मांसभक्षी असून इतर कीटकांवर जगतो. ठीक आहे, आता बघा ॲनिकोफोरा लक्षात राहील ज्याच्यात पेरिपॅटस येतो, ट्रिलोबेटा लक्षात राहील जो एक्सटिंक्ट झालेला आहे. आता केलिकेराटा याचे दोन वर्ग लक्षात ठेवा, त्याच्यात येतं वर्ग मेरोस्टोमॅटा ज्याच्यात स- सजीव जीवाश्म असतात ते, आणि कंपाऊंड आईज जे मी तुम्हाला सांगितले याच्यात कंपाऊंड आईज आहे. आणि त्याचाच वर्ग दुसरा ॲरॅक्निडा ज्याच्यात अँटिना नसतात आणि सिम्पल आईज असतात. हां, उत्सर्जनासाठी आता तुम्हाला हेही एका ठिकाणी लिहायचं आहे. कॉक्सल ग्लँड उत्सर्जनासाठी, कोणाला उत्सर्जनासाठी काय दिलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत. श्वसनासाठी काय बुक लंग्स असतात. ठीक आहे, विंचू. आता इंटरेस्टिंग फॅक्ट अबाउट स्कॉर्पियन. हां, तर बघा, it has abdominal sting with neurotoxic poison. Sexual dimorphism is indistinct. Mating is after courtship dance. In post mating female devours the male. It is viviparous animal and produce dozens of young ones. ठीक आहे, याच्यावर सरांचा स्वतःचाच एक छोटासा व्हिडिओ आहे ज्याच्यात सरांनी खूप व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे, मी इथे काही सांगत नाही. ठीक आहे, एक लक्षात ठेवा, एक ॲबडॉमिनल स्टिंग असते ज्याच्याने काय होतं, त्याच्यात न्यूरोटॉक्झिक न्यूरोटॉक्झिक पॉयझन असतं. त्याच्यानंतर सेक्शुअल डायमॉर्फिझम दाखवतं. त्याच्यानंतर त्यांचं मीटिंग झाल्यानंतर ती मादी नराला मारून टाकते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता इथे डिवोर्स लिहिलेलं आहे पण ती मारून टाकते. व्हिव्हिपेरस ॲनिमल आहे आणि डझन्स ऑफ यंग वन्स ती जन्माला घालते. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. मी सरांचा तो व्हिडिओ आहे, सरांनी जास्त एक्सप्लेन केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पुढे बघा, कोळी उदरातील ग्रंथीद्वारे स्रवलेल्या पदार्थापासून जाळे तयार करणे. हां, उदरातील ग्रंथीद्वारे ॲबडॉमिनल ग्लँड स्रवलेल्या पदार्थापासून जाळे तयार करतात. नंतर टिक्स अँड माइट्स सस्तन प्राण्यात रोग निर्माण करतात. पुढे बघा, आता जो शेवटचा उपसंघ आहे संघ मॅन्डिबुलाटा. हां, मॅन्डिबुलाटा, आता त्याच्यात काय दिलेलं आहे ते आपण बघून घेऊ.
याच्यामध्ये मॅन्डिबल म्हणजे हनुवटीसारखे हाड असते. याचे चार वर्गात वर्गीकरण होते. बघा, एवढं लक्षात ठेवा. आणि पुन्हा म्हणते, त्रास होत असेल, डोक्यावरून जात असेल तर जास्त लोड घ्यायचा नाही, कळलं? मी सारखं सारखं रिवाईज करते आहे, विसरलं की पुन्हा एकदा बघून घ्यायचं. मी पुन्हा सांगते, हे मी तुम्हाला आत्ता आणती आहे, हे पण खूप मी विस्तृत करून सांगते आहे लक्षात ठेवण्यासाठी, पण पुन्हा चार्ट फॉर्मॅटमध्ये आणेल. अजून काही गोष्टी थोड्याफार ज्या मला तुमच्या डोक्यात घुसवायच्याच आहे, त्याच्यासाठी एक विस्तृत स्वरूपाचं मोठं लेक्चर असेल. ठीक आहे. आता याच्यात आपण काय बघितलं, पुन्हा ऑर्थ्रोपोडा बघतो आहोत. ऑर्थ्रोपोडामध्ये सब चार फायलम, ॲनिकोफोरा बघितलं ज्याच्यात पॅरिपॅटस येतो, ट्रिलोबेटा जो एक्सटिंक्ट झालेला आहे, कॅलिकराटामध्ये आपण किंग क्रॅब बघितलेला आहे. लक्षात ठेवा, किंग क्रॅब विषयी विचारलं तर केलिकराटामध्ये कशात येतो, अरॅक्निडामध्ये. हां, केलिकराटाचे दोन वर्ग बघितले, कोणते, मेरोस्टोमॅटा आणि अरॅक्निडा. हां, याच्यात संयुक्त डोळे कोणाला असतात, मेरेस्मॅट मेरेस्मेरा मेरेस्टोमॅटामध्ये आहेत. ठीक आहे, पुढे बघा आता उपसंघ काय बघतो आहे, मॅन्डिब्युलाटा. मॅन्डिब्युलाटाचे पुन्हा चार उपवर्ग आहे. बघा पुढे, फायलम मॅन्डिब्युलेटा यांच्यामध्ये मॅन्डिबल हाड असते, यांचे चार वर्गात वर्गीकरण केले आहे. क्लास क्रुस्टियासी, नंतर वर्ग किलोपोडा, डिप्लोपोडा आणि इन्सेक्टा. ठीक आहे, उद्या विचारलं इन्सेक्टा, हे ना खूप इन डिटेल दिलेलं आहे का, कारण आयोग इन डिटेल जातो ना, तर मग उद्या इन्सेक्टा हा ऑर्थ्रोपोडामध्ये येतो, पण इन्सेक्टा हा ऑर्थ्रोपोडाच्या कोणत्या उपफायलममध्ये येतो किंवा वर्गात येतो, तर मॅन्डिब्युलाटा. मॅन्डिब्युलाटाच्या पण कोणत्या वर्ग, इन्सेक्टामध्ये. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. वर्ग क्रुस्टियासी, क्रुस्टी म्हणजे कठीण कवच, पाण्यात राहणारे, गिल्सद्वारे श्वसन करणारे, पायांच्या पाच जोड्या असणारे, तसेच अँटिनाच्या दोन जोड्या आणि संयुक्त नेत्र. बघा कंपाऊंड I आलं इथं पुन्हा असणारे सजीव. हां बघा, क्रुस्टियासी कठीण कवच, पाण्यात राहणारे, गिल्सद्वारे श्वसन करणारे, पायांच्या पाच जोड्या असणारे, अँटिनाच्या दोन जोड्या आणि संयुक्त नेत्र असणारे. ठीक आहे, पॅलिओमॉन म्हणजे झिंगे. बघा उदाहरणार्थमध्ये झिंगे, अस्टॅकस, क्रेटिश, कॅन्सर म्हणजे खेकडा आणि डॉफ्जिया वॉटरफ्ली. हां, त्याच्यानंतर वर्ग किलोपोडा, यांचे सेंटीपेड्स, यांनाच काय म्हणतात, सेंटीपेड्स म्हणतात. शरीर, डोके, उदर यात विभागलेले असते. प्रतिवलय, पायांची एक जोड, साधे डोळे, मांसभक्षी आणि विषारी ऑर्थ्रोपोडा म्हणून ओळखले जातात. आता विषारी ऑर्थ्रोपोडा म्हणून कोणाला ओळखलं जातं, वर्ग किलोपोडा. आता लक्षात कसं ठेवणार, किलोमधला किल लक्षात ठेवा. किल, किल म्हणजे मरणे, मर किल कशामुळे होईल, विषामुळे होईल ना. मग विषारी ऑर्थ्रोपोडा तर कोणता वर्ग, किलोपोडा. कशात येतो, मॅन्डिब्युलाटामध्ये. ठीक आहे, आणि याच्यातलं उदाहरण स्कोलोपेंड्रा. पुढे बघा, वर्ग डिप्लोपोडा, यांनाच मिलीपेड्स असे म्हणतात. आता आपण यापूर्वी पाहिलं सेंटीपेड्स, याला बघा मिलीपेड्स म्हणतात, वर्ग डिप्लोपोडा. पोडा. प्रतिवलय, पायांच्या दोन जोड्या, शरीरांचे डोके, वक्ष, उदर यात विभाजन झालेले, डोळे नसलेले, शाकभक्षी, विषारी नसलेला ऑर्थ्रोपोडा. ठीक आहे, बघा आता इथे काय म्हटलंय, उदाहरणार्थ जलस, हां, विषारी नसलेला आणि डोळे नसलेले, हां, वर्ग डिप्लोपोडा. नीट थोडं लक्षात ठेवा, ज्या गोष्टी थोड्या वेगवेगळ्या आहेत. एवढ्या सगळ्यांमध्ये आपण बघा ऑर्थ्रोपोडामध्ये एक नवीन वैशिष्ट्य आपण काय बघितलेलं, संयुक्त नेत्र, बरोबर. मग सिम्पल आहे, कंपाऊंड आहे आणि इव्हन डोळे नसलेले कोणते आहेत हे लक्षात ठेवा. मग डिप्लोपोडा, हां, राहील लक्षात. नंतर आता वर्ग इन्सेक्टा, ज्याच्यावर प्रश्न पडलेले आहेत. यांचे शरीर डोके, वक्ष व उदर असलेले असे विभागले. बघा, यांचे शरीर डोके, वक्ष व उदर असे विभागले असून अँटिन्याची एक जोडी, संयुक्त डोळा, पायाच्या तीन जोड्या, रक्तातील रंगद्रव्य नसतात. हां, रक्तात रंगद्रव्य नसतात. उत्सर्जनासाठी माल्फिजियन नलिका, बघा याचा एक चार्ट बनवून घ्या. उत्सर्जनासाठी माल्फिजियन नलिका आणि श्वसनासाठी श्वसन नलिका असते. हां, उदाहरणार्थ फुलपाखरू, घरमाशी, मधमाशी, उवा, डास, नाकतोडा, ढेकून, गांधीलमाशी, झुरळ, वाळवी पतंग, सिकाडा किडा इत्यादी. ठीक आहे, आता interesting facts about cicada insect, याच्यावर पण सरांचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. Male cicada produce louder and shrill sound audible from kilometers away. Its embryonic development takes upon seventeen years in com- uh, completion and hence it's commonly called seventeen years locust. आता राहील लक्षात, सतरा वर्ष लागतात त्याची एम्ब्रिओनिक डेव्हलपमेंट कंप्लीट व्हायला, म्हणून त्याला सेवन्टीन इयर्स लोकस्ट म्हणतात. A valley in Kerala is known as Silent Valley because of absent of this insect. ठीक आहे, याची हा नसतो तिथे म्हणून त्याला काय म्हणतात, केरळाला सायलेंट व्हॅली म्हणतात. ठीक आहे, आता लेक्चर संपतच आलं आहे आपलं. जगात सर्वात जास्त संख्या कीटकांची आहे, त्यामुळे वर्गीकरणात सर्वात कठीण वर्गीकरण हे कीटकांचे आहे. ठीक आहे, इन्सेक्टा हा एक वर्ग असून या वर्गाचे आणखी जवळपास एकतीस गणामध्ये, बघा कशाचं बघतो आहे आपण, इन्सेक्टाचंच बघतो आहे. इन्सेक्टा हा एक वर्ग असून या वर्गाचे आणखी जवळपास किती एकतीस गणामध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. यातील काही महत्त्वाची उदाहरणे, हा गण आणि इकडे कीटक दिलेले आहे. प्लाटोडीमध्ये झुरळ, कोलिओप्टेरा भवरा भुंगा, कोलेम्बोला स्प्रिंगटेल, डर्माप्टेरा इयरविंग्स, डिप्टेरा माशी, हॅमॅनेप्टोरा मुंगी मधमाशी, लॅपिडोप्टेरा फुलपाखरू पतंग, Thysanoptera silverfish, Hemiptera web spinner, Hemiptera hopper, Cicada ढेकून मावा. ठीक आहे. आणि आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये संघ मोलुस्का बघूया. धन्यवाद.